केडगावमध्ये 18 वर्षीय तरुणीची आत्महत्या, Sai Sankalp अपार्टमेंटमधील धक्कादायक घटना. केडगावमध्ये 18 वर्षीय तरुणीची आत्महत्या, Sai Sankalp अपार्टमेंटमधील घटना. Tapasya Suryawanshi आत्महत्या प्रकरण. केडगाव येथील Sai Sankalp अपार्टमेंटमध्ये घडलेल्या आत्महत्येच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. तपस्या संजय सूर्यवंशी वय 18 या तरुणीने आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. तिला तात्काळ खाजगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच मृत घोषित केले. तिचा भाऊ अनमोल सूर्यवंशी यांनी तातडीने मदत केली, मात्र दुर्दैव टाळता आलं नाही. सध्या कोतवाली पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं असून कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. एका तरुणीचं आयुष्य असं अचानक संपल्याने संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.